लक्ष्मी दहिवडी जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार कोमल लक्ष्मण ढोबळे यांचा गावभेट दौरा सध्या जोमात सुरू आहे. जनतेशी थेट संवाद साधत विकासाचा ध्यास घेऊन कोमल ढोबळे मैदानात उतरलेत. लक्ष्मी दहिवडी गटातील शिर्शी गोणेवाडी या गावात नागरिकांशी संवाद साधला. विविध गावांना भेट देत कोमल ढोबळे यांनी ग्रामस्थांशी मनमोकळा संवाद साधला. प्रत्येक वाडी वस्तीवर जाऊन नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. प्रलंबित विकास कामांची माहिती घेत त्या सोडवण्याची ठाम ग्वाही त्यांनी दिली. तरुणांशी संवाद साधताना रोजगार आणि शिक्षणाच्या प्रश्नांवर विशेष भर देण्यात आला. महिलांनी औक्षण करून विजयासाठी शुभेच्छा दिल्याचं भावनिक दृश्य पाहायला मिळाले. विकासाची ग्वाही देणाऱ्या कोमलताईंना नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून गावभेट दौऱ्याला दिवसेंदिवस वेग येताना दिसतो आहे. जनतेचा विश्वास आणि आशीर्वाद हीच कोमल ढोबळेंची खरी ताकद ठरतीये.